नमस्कार प्रेक्षकांनो, VS tech trendy या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर केंद्रीय आयुर्वेदिक विज्ञान संशोधन परिषदेत 394 जागांसाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर पदाचे नाव आणि तपशील. तर पहिले पद आहे रिसर्च ऑफिसर पॅथॉलॉजी, याच्यासाठी पदसंख्या 1 असणार आहे. दुसरे आहे रिसर्च ऑफिसर आयुर्वेदा, याच्यासाठी पदसंख्या 15 असणार आहे. तिसरे आहे असिस्टंट रिसर्च ऑफिसर फार्माकोलॉजी, याच्यासाठी पदसंख्या 4 असणार आहे. चौथे आहे स्टाफ नर्स, याच्यासाठी पदसंख्या 14 असणार आहे. पाचवे आहे असिस्टंट, याच्यासाठी पदसंख्या 13 असणार आहे. सहावे आहे ट्रान्सलेटर हिंदी असिस्टंट, याच्यासाठी पदसंख्या 2 असणार आहे. सातवे आहे मेडिकल लॅबोरेटरी टेक्नॉलॉजिस्ट, याच्यासाठी पदसंख्या 15 असणार आहे. आठवे आहे रिसर्च असिस्टंट केमिस्ट्री, याच्यासाठी पदसंख्या 5 असणार आहे. नववे आहे रिसर्च असिस्टंट बॉटनी, याच्यासाठी पदसंख्या 5 असणार आहे. दहावे आहे रिसर्च असिस्टंट फार्मालॉजी, याच्यासाठी पदसंख्या 1 असणार आहे. 11वे रिसर्च असिस्टंट ऑर्गॅनिक केमिस्ट्री, याच्यासाठी पदसंख्या 1 असणार आहे. 12वे रिसर्च असिस्टंट गार्डन, याच्यासाठी पदसंख्या 1 असणार आहे. 13वे रिसर्च असिस्टंट फार्मसी, याच्यासाठी पदसंख्या 1 असणार आहे. 14वे स्टेनोग्राफर ग्रेड 1, याच्यासाठी पदसंख्या 10 असणार आहे. 15वे स्टॅटिस्टिकल असिस्टंट, याच्यासाठी पदसंख्या 2 असणार आहे. 16वे उच्च श्रेणी लिपिक UDC, याच्यासाठी पदसंख्या 39 असणार आहे. 17वे स्टेनोग्राफर ग्रेड 2, याच्यासाठी पदसंख्या 14 असणार आहे. 18वे आहे निम्न श्रेणी लिपिक, याच्यासाठी पदसंख्या 37 असणार आहे. 19वे आहे फार्मासिस्ट ग्रेड 1, याच्यासाठी पदसंख्या 12 असणार आहे. 20वे आहे ऑफसेट मशीन ऑपरेटर, याच्यासाठी पदसंख्या 1 असणार आहे. 21वे आहे लायब्ररी लिपिक, याच्यासाठी पदसंख्या 1 असणार आहे. 22वे आहे ज्युनियर मेडिकल लॅबोरेटरी टेक्नॉलॉजिस्ट, याच्यासाठी पदसंख्या 1 असणार आहे. 23वे आहे लॅबोरेटरी अटेंडंट, याच्यासाठी पदसंख्या 9 असणार आहे. 24वे सिक्युरिटी इन्चार्ज, याच्यासाठी पदसंख्या 1 असणार आहे. 25वे आहे ड्रायव्हर ऑर्डिनरी ग्रेड, याच्यासाठी पदसंख्या 5 असणार आहे. 26वे आहे मल्टीटास्किंग स्टाफ MTS, याच्यासाठी पदसंख्या 179 असणार आहे. अशा टोटल 394 जागांसाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. आता आपण याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता पाहणार आहोत. तर पद क्रमांक 1 साठी MD हे पॅथॉलॉजीमधून लागणार आहे. पद क्रमांक 2 साठी MD तसेच MS हे आयुर्वेदामधून लागणार आहे. पद क्रमांक 3 साठी M pharma हे फार्मालॉजी तसेच M pharma AY तसेच MSc हे मेडिसिनल प्लांट याच्यामधून लागणार आहे. चौथे आहे BSc nursing किंवा GNM plus 2 वर्ष अनुभव लागणार आहे. पाचवे पद आहे याच्यासाठी पदवी लागणार आहे. सहाव्या पदासाठी हिंदी इंग्रजी पदव्युत्तर पदवी ट्रान्सलेटर डिप्लोमा प्रमाणपत्र लागणार आहे. सातव्या पदासाठी मेडिकल लॅब सायन्स पदवी तसेच 2 वर्ष अनुभव लागणार आहे. तर आठव्या पदासाठी MSc हे केमिस्ट्री किंवा M pharma किंवा MSc हे मेडिसिनल प्लांट याच्यामधून लागणार आहे. पद नवव्यासाठी MSc हे बॉटनी व मेडिसिनल प्लांटमधून लागणार आहे. पद क्रमांक 10 साठी M pharma हे फार्माकोलॉजी तसेच M pharma हे M pharma AY तसेच MSc हे मेडिसनल प्लांटमधून लागणार आहे. पद क्रमांक 11साठी MSc chemistry व ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमधून लागणार आहे. तर पद क्रमांक 12साठी MSc हे बॉटनी, मेडिसिनल प्लांट तसेच फार्माकॉनसी लागणार आहे. तर पद क्रमांक 13साठी M pharma, pharmaceutics तसेच फार्मास्युटिकल सायन्स तसेच क्वालिटी तसेच अश्युरन्स तसेच आयुर्वेदामधून लागणार आहे. तर पद क्रमांक 14साठी 10वी उत्तीर्ण तसेच शॉर्ट हँड 120 शब्द प्रति मिनिट, टायपिंग हे 40 शब्द प्रति मिनिट व 3 वर्ष अनुभव लागणार आहे. पद क्रमांक 15साठी सांख्यिकी, गणित पदवीधर पदवी लागणार आहे. पद क्रमांक 16साठी पदवी लागणार आहे. तर पद क्रमांक 17साठी 10वी उत्तीर्ण व शॉर्ट हँड 100 शब्द प्रति मिनिट व टायपिंग 40 शब्द प्रति मिनिट लागणार आहे. पद क्रमांक 18साठी 12वी उत्तीर्ण तसेच संगणकावर इंग्रजी टायपिंग 35 शब्द प्रति मिनिट, हिंदी टायपिंग 30 शब्द प्रति मिनिट. तर पद क्रमांक 19साठी डी फार्मा व डी फार्मा AY मधून लागणार आहे. तर पद क्रमांक 20साठी 10वी उत्तीर्ण, ऑफसेट प्रिंटिंग मशीनच्या ऑपरेशनल आणि देखभालीसाठी मान्यताप्राप्त संस्थेचे प्रमाणपत्र व 3 वर्ष अनुभव लागणार आहे. तर पद क्रमांक 21साठी 12वी विज्ञान उत्तीर्ण व लायब्ररी सायन्स प्रमाणपत्र व 1 वर्ष अनुभव लागणार आहे. तर पद क्रमांक 22साठी 12वी उत्तीर्ण, विज्ञान उत्तीर्ण व DMLT व 1 वर्ष अनुभव लागणार आहे. तर पद क्रमांक 23साठी 12वी विज्ञान उत्तीर्ण व 1 वर्ष अनुभव लागणार आहे. तर पद क्रमांक 24साठी पदवी व 3 वर्ष अनुभव लागणार आहे. तर पद क्रमांक 25साठी 10वी उत्तीर्ण व हलके व अवजड वाहनांचा परवाना व 2 वर्ष अनुभव लागणार आहे. तर पद क्रमांक 26साठी संबंधित ITI उत्तीर्ण, panchakarma attendant, pharmacy attendant, dresser, cook, ward boy, machine room attendant किंवा 10वी उत्तीर्ण लागणार आहे. तर आता आपण याच्यासाठी वयोमर्यादा पाहणार आहोत. तर 31 ऑगस्ट 2025 पर्यंत वयोमर्यादा राहणार आहे. तर SC ST यांना 5 वर्ष सूट, तर OBC यांना 3 वर्ष सूट राहणार आहे. तर पद क्रमांक 1 आणि 2साठी 40 वर्षापर्यंत वयाची अट राहणार आहे. तर पद क्रमांक 3, 4, 5, 6, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 20 आणि 24साठी 30 वर्षापर्यंत वयाची अट राहणार आहे. तर पद क्रमांक 7साठी 35 वर्षापर्यंत वयाची अट राहणार आहे. पद क्रमांक 16, 17, 18, 19, 21, 23, 25 आणि 26साठी 27 वर्षापर्यंत वयाची अट राहणार आहे. तर पद क्रमांक 22साठी 28 वर्षापर्यंत वयाची अट राहणार आहे. तर नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण भारतभर राहणार आहे. तर आता आपण याच्यासाठी लागणारी फी पाहणार आहोत. तर SC, ST, PWD, ex serviceman व महिला यांना फी नसणार आहे. तर पद क्रमांक 1 आणि 2साठी जनरल OBC यांना 1500 रुपये फी राहणार आहे. तर पद क्रमांक 3 ते 7 यांच्यासाठी जनरल आणि OBC यांना 700 रुपये फी राहणार आहे. तर पद क्रमांक 8 ते 26 यांच्यासाठी जनरल आणि OBC यांना 300 रुपये फी राहणार आहे.
तर अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन असणार आहे. तर आता आपण महत्त्वाची तारीख पाहणार आहोत. तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 31 ऑगस्ट 2025 राहणार आहे. तर परीक्षा ही नंतर कळवण्यात येणार आहे. तर आता आपण निवड प्रक्रिया पाहणार आहोत. तर सर्व गट अ पदासाठी निवड ऑनलाईन संगणक आधारित चाचणी म्हणजे CBTद्वारे केली जाईल आणि त्यानंतर मुलाखत घेतली जाईल. CBTमध्ये 70 गुण असतील आणि मुलाखतीत 30 गुण असतील. तर इतर सर्व गट ब आणि गट क पदासाठी निवड केवळ 100 गुणांच्या ऑनलाईन CBTमधील कामगिरीच्या आधारावर केली जाईल. परीक्षेची योजना, गुणांचे वितरण आणि ज्या विषयांवरून प्रश्न तयार केले जाऊ शकतात ते प्रत्येक पदासाठी स्वतंत्रपणे परिच्छेद 4.7 मध्ये दिलेले आहेत. अर्ज कसा करावा ते आता आपण पाहणार आहोत. तर पहिले आहे की उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज करण्यापूर्वी खालील सूचना आणि ऑनलाईन अर्जाच्या मुख्य सूचना पृष्ठावरील सर्व सूचना काळजीपूर्वक वाचण्याचा सल्ला देण्यात येत आहे. दुसरे आहे, उमेदवारांना CCRAS website म्हणजेच www.ccrac.nic.in वर फक्त इंग्रजीमध्ये असलेल्या ऑनलाईन अर्ज लिंकद्वारे अर्ज करणे आवश्यक आहे. कोणत्याही परिस्थितीत अर्ज सादर करण्याचे इतर कोणतेही माध्यम पद्धती स्वीकारली जाणार नाही. ऑनलाईन नोंदणी प्रक्रियेत खालीलप्रमाणे 3 पायऱ्यांचा समावेश आहे. पहिली पायरी आहे मूलभूत माहिती देऊन आणि वापरकर्ता ID आणि सेटिंग तयार करून खाते तयार करा आणि पासवर्ड करा. दुसरे आहे पायरी 2, लोकसंख्याशास्त्रीय श्रेणी, उपश्रेणी, फोटो, चिन्ह आणि सामान्य कागदपत्रे प्रदान करून तपशिलांवर प्रोफाईल माहिती भरण्यासाठी लॉग इन करा. पायरी 3 मध्ये पोस्ट विशिष्ट माहिती देणाऱ्या, पोस्ट विशिष्ट कागदपत्रे अपलोड करणाऱ्या आणि संबंधित पोस्टासाठी अर्ज करण्यासाठी पैसे भरणाऱ्या पदांसाठी अर्ज करा. तिसरे आहे उमेदवाराकडे वैध वैयक्तिक ईमेल ID आणि मोबाईल क्रमांक असावा जो भरती प्रक्रियेदरम्यान सक्रिय ठेवावा. चौथे आहे ऑनलाईन नोंदणी आणि ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी ऑनलाईन अर्ज पोर्टलवर लॉग इन करण्यासाठी सिस्टमने जनरेट केलेला लॉग इन ID, password व परीक्षेसाठी प्रवेशपत्र किंवा कागदपत्र पडताळणीसाठी कॉल लेटरची उपलब्धता किंवा इतर कोणत्याही महत्त्वाच्या संदेशाची माहिती उमेदवारांना त्याच नोंदणीकृत ईमेल ID वर पाठवली जाईल. पाचवे म्हणून उमेदवारांनी CCRAS कडून कोणत्याही प्रकारच्या संपर्कासाठी नियमित त्यांचे ईमेल तपासणे आवश्यक आहे. कोणत्याही परिस्थितीत उमेदवारांनी ईमेल ID किंवा पासवर्ड इतर कोणत्याही उमेदवाराला किंवा व्यक्तीला उल्लेख करू नये. कृपया लक्षात ठेवा की संगणक आधारित परीक्षेत बसण्यासाठी प्रवेशपत्र पोस्टाने पाठवले जाणार नाही. सहावे, उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज भरताना योग्य माहिती देण्याची अत्यंत काळजी घ्यावी. उमेदवारांनी केलेली कोणतीही चूक त्याची किंवा तिची पूर्णपणे जबाबदारी असेल. सबमिट बटनावर क्लिक करून अर्ज अंतिमपणे सादर केल्यानंतर त्यानंतर कोणताही बदल संपादन करण्याची परवानगी दिली जाणार नाही. सातवे, एखाद्या उमेदवाराला एकापेक्षा जास्त अर्ज पदासाठी अर्ज करायचा असेल तर त्याला किंवा तिला प्रत्येक पदासाठी स्वतंत्र ऑनलाईन अर्ज आणि विहित अर्ज शुल्क सादर करावे लागेल. अशा परिस्थितीत त्याने किंवा तिने लॉगिनसाठी समान संदर्भ क्रमांक वापरावा आणि मागील पदासाठी ज्या पदासाठी अर्ज केला होता त्या पदासाठी अर्ज करावा. उमेदवाराने वेगवेगळ्या एकाच पदासाठी अर्ज करण्यासाठी अनेक संदर्भ क्रमांक तयार करू नयेत. आठवे, उमेदवारांनी सर्व पायऱ्या पूर्णपणे केल्याची खात्री करावी. पहिली पायरी वापरकर्ता खाते निर्मिती. दुसरी पायरी तपशिलांवर लोकसंख्याशास्त्र श्रेणी, उपश्रेणी त्यांनी तपशील प्रदान करणे व प्रोफाईल सादर करणे. तिसरी पायरी पदांसाठी अर्ज करा आणि अर्ज शुल्क निर्धारित तारखे आणि वेळेपर्यंत ऑनलाईन भरा. नववे, ऑनलाईन अर्ज भरण्यास सुरुवात करण्यापूर्वी उमेदवारांनी खालील कागदपत्रे व माहिती जवळ ठेवावी. पहिले आहे त्याची तिची वैयक्तिक माहिती. दुसरे त्याचा तिचा स्कॅन केलेला फोटो आणि स्वाक्षरी. तिसरे त्याचे तिचे अनुसूचित जाती जमाती OBC EWS साठीचे जात व प्रवर्ग प्रमाणपत्र. चौथे आहे अपंग उमेदवारांसाठी दिले जाणारे अपंग प्रमाणपत्र. पाचवे आहे माजी सैनिक उमेदवारांच्या बाबतीत त्यांचे किंवा तिचे डिस्चार्ज प्रमाणपत्र. सहावे पात्रता निकषांनुसार त्याचे किंवा तिच्या शैक्षणिक पात्रतेचा तपशील, गुणांची टक्केवारी इत्यादी. सातवे पात्रता निकषांसाठी संबंधित आवश्यक असलेली इतर कोणतीही माहिती, कागदपत्रे जसे की अर्जदार आधीच सरकारी सेवेत असल्यास ना हरकत प्रमाणपत्र, वय व सवलतीसाठी पात्र असलेल्या अनुसूचित जाती जमाती, अपंग, माजी सैनिक वगळता इतर उमेदवारांना, क्रीडा व्यक्ती, विधवा, घटस्फोट महिला, न्यायालयदृष्ट्या विभक्त महिला, विभागीय उमेदवार ज्यांचे सामान्यतः जम्मू काश्मीर आणि लडाखच्या केंद्रशासित प्रदेशात वास्तव्य होते इत्यादी. दहावे, आता उमेदवार आता CCRAS वेबसाईटला भेट देऊन आणि CCRAS website म्हणजेच www.ccrac.nic. वरील करिअर टॅबवर जाऊन ऑनलाईन अर्ज करण्यास तयार आहेत. 11वे, लॉगिन ID आणि पासवर्ड तयार करण्यासाठी साइन ॲपसाठी ऑनलाईन अर्जाची सूचना पृष्ठाने कृपया वाचन करा. 12वे, प्रथम उमेदवाराने खालील तपशील भरून खाते तयार करावे, साइन अप करावे. त्यामध्ये पहिले आहे मॅट्रिक्युलेशन प्रमाणपत्रानुसार उमेदवाराचे पूर्ण नाव, दुसरे आहे मॅट्रिक्युलेशन प्रमाणपत्रानुसार वडिलांचे नाव, तिसरे आहे मॅट्रिक्युलेशन प्रमाणपत्रानुसार आईचे नाव, चौथे आहे लिंग, पाचवे आहे जन्मतारीख, सहावे आहे मोबाईल नंबर, सातवे आहे ईमेल ID, आठवे आहे वैध सरकारी ओळखपत्र, नववे आहे पासवर्ड आणि पासवर्डची पुष्टी करा. तर 13वे आहे मोबाईल नंबर आणि ईमेल ID OTPद्वारे सत्यापित केले जातील. 14वे आहे उमेदवाराला पुष्टी करण्यासाठी वडिलांचे नाव, आईचे नाव, लिंग आणि जन्मतारीख दोनदा प्रविष्ट करावी लागेल. 15वे आहे वापरकर्ता खाते तयार करताना प्रविष्ट केलेल्या सर्व तपशिलांमध्ये बदल करण्याची परवानगी दिली जाणार नाही. अर्ज भरण्याच्या किंवा भरतीच्या कोणत्याही टप्प्यावर. 16वे आहे यशस्वी वापरकर्ता निर्मितीनंतर सिस्टम एक संदर्भ क्रमांक तयार करेल आणि तो उमेदवाराच्या नोंदणीकृत ईमेल ID आणि मोबाईल नंबरवर पाठवले, जेणेकरून ते लॉग इन करून अर्ज पूर्ण करतील आणि इच्छित पदांसाठी पैसे देतील. 17वे आहे पायरी 2 संदर्भात क्रमांक आणि पासवर्ड वापरून पुन्हा लॉग इन केल्यास प्रोफाईल टॅबवर क्लिक करा आणि वैयक्तिक तपशील तसेच मूलभूत पात्रता भरा व छायाचित्र अपलोड करा व स्वाक्षरी व जात प्रमाणपत्र, EWS प्रमाणपत्र हेही सबमिट करा.
18वे हे उमेदवाराची प्रोफाईल सादर केल्यानंतर पायरी 3 पूर्ण करण्यासाठी पदांसाठी अर्ज करा हा टॅब दिसेल. या टॅबवर उमेदवार ज्या पदासाठी अर्ज करू इच्छितो त्या पदासाठी अर्ज करू शकेल. 19वे, इच्छित पदांसाठी अर्ज करताना उमेदवाराला पोस्ट विशिष्ट माहिती देणे आणि पोस्ट विशिष्ट कागदपत्रे अपलोड करणे आवश्यक असेल. अर्ज सादर केल्यानंतर उमेदवाराला प्रक्रिया आणि परीक्षा शुल्क भरण्यासाठी पेमेंट गेटवेवर पाठवले जाईल. 20वे, सूट मिळालेल्या श्रेणीतील उमेदवारांना शुल्क भरण्यासाठी वळवले जाईल. दोन्ही पेमेंट SBI payment गेटवेद्वारे net banking, debit card किंवा क्रेडिट कार्ड किंवा UPI इत्यादीद्वारे ऑनलाईन केले जातील. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेल्या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि अधिक माहितीसाठी आम्ही PDFची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती पाहायला विसरू नका. आणि काही क्युरीज असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.